महाराष्ट्र राज्यात वीस नोव्हेंबरला जे मतदान झालं व त्याची तेवीस नोव्हेंबरला जी मोजणी झाली त्याची आकडेवारी व्होटर टर्नआउट ऍपनुसार संध्याकाळी पाच वाजेपर्यंत अठ्ठावन्न पॉईंट बावीस टक्के होती व त्या दिवशी रात्री साडे अकरा पर्यंत ही आकडेवारी पासष्ट पॉईंट तीन पर्यंत वाढवण्यात आली म्हणजे सुमारे सात टक्के वाढवण्यात आली आहे व दुसऱ्या दिवशी काउंटिंगच्या पूर्वी पुन्हा ही एक टक्क्याने वाढून सहासष्ट पॉईंट झिरो पाच टक्के वाढवण्यात आले आहे म्हणजे एकूण शहात्तर लाख मते वाढले आहेत ही इतकी मते पाच ते सहा या एका तासात कशी वाढली याचा समाधानकारक खुलासा निवडणूक आयोगाने करणे गरजेचे आहे भले थोडीशी गर्दी संध्याकाळी वाढत असली तरी शहात्तर लाख इतकी लोक मतदान करण्यासाठी येतील आणि हा उन्हाळ्याचा दिवस नाहीये त्यामुळे इतकी लोक संध्याकाळी येतील हे शक्य संभवत नाही दुसरी गोष्ट तुम्ही पर्सेंटेज का देत आहे तुम्ही गेले काही महिने वर्ष तुम्ही पर्सेंटेजचा घोळ घालून नागरिकांना संभ्रम निर्माण करून पर्सेंटेज वाढवले जात आहे का किंक खूप ठिकाणी हरियाणामध्ये लोकसभेमध्येही हे दिसून आलं व महाराष्ट्रातही की जेवढे वोट पडले आहेत मशीनवर त्यापेक्षा जास्त वोट काउंट झाले आहेत किंवा काही ठिकाणी कमी वोट काउंट झाले आहेत तर हा खुलासा केव्हा येईल जेव्हा फॉर्म सतरा सी चा डेटा पूर्णपणे जनतेसमोर आला पाहिजे जो मतदानाच्या पूर्वी सुद्धा देत नाही आहेत काउंटिंगच्या पूर्वी किंवा आता काउंटिंग झाल्यानंतरही निवडणूक आयोग देत नाहीये हा डेटा सार्वजनिक केल्यामुळे किती एक्झॅक्ट वोट पडले होते त्या त्या मशीनवर व वो किती वोट काउंट झाले याचा पूर्ण माहिती जनतेसमोर येईल कारण निवडणूक आयोग हा जनतेला उत्तरदायी आहे विरोधी पक्षांना किंवा राजकीय पक्षांना नाही त्यामुळे निवडणूक आयोगाने पूर्ण पारदर्शक राहिले पाहिजे परंतु आपण सर्व्हेमध्ये पाहिले असेल की या निवडणूक आयोगाचे तीन आयुक्त आहेत जे सरकारने नियुक्त केल्यामुळे यांची विश्वासार्हता पूर्णपणे ढासळली आहे या निवडणूक आयोग पूर्णपणे जसं काय भाजपचा एक अंग झाला आहे का निवडणुकीचं असं म्हणण्या इतपत लोकांची मजल गेली नाही इतकी अशी विश्वासार्हता ढासळलेली आहे त्यामुळे त्यांनी खुलासा केला पाहिजे शिवाय पाच टक्के व्ही सुप्रीम मोजणीसाठी आदेशानुसार होते त्यासाठी प्रत्येक मशीनला चाळीस हजार प्लस जीएसटी धरून सत्तेचाळीस हजार दोनशे रुपये द्यावे लागतात का इतकी महागडी रक्कम तुम्ही ठेवली आहे म्हणजे तुम्ही उमेदवारांना तिथेच नाव उमेद करत आहेत ही रक्कम कमी करून माझी मागणी आहे की एक हजार रुपयेच ठेवले पाहिजेत दुसरी गोष्ट फक्त दोन व तीन नंबरच्या उमेदवारांना नाही तर सर्वच्या सर्व, सर्व उमेदवारांना हा अधिकार असला पाहिजे इव्हन नागरिकांना सुद्धा अधिकार असला पाहिजे लोकशाहीमध्ये की त्यांनी ही मतमोजणीच्या हे व्हीव्हीपॅटच्या मोजणीचा मागणी करतील हे बदल निवडणूक सुधारणांसाठी देशामध्ये खूप गरजेचे आहेत शिवाय या व्हीव्ही पॅटच्या मोजणी मॉक कॉल न करता ज्या मशीनवरती वोटिंग झालेलं आहे त्याच मशीनचं व्हीव्हीपॅट आणि अॅक्च्युअल ते मशीन व्हिएम वर मोजणी झाली काउंट आलेलं आहे यांची फेर पडताळणी झाली पाहिजे कारण तुम्ही जर त्या मशीनवर संशय तर त्याचेच काउंटिंग झाली पाहिजे तुम्ही त्याचा डेटा क्लिअर करून जर मॉक पोल घेत असेल तर हे एक प्रकारची फसवणूक आहे देशाची राज्य सर्व नागरिकांची फसवणूक आहे त्यामुळे निवडणूक आयोग हा रडीचा डाव खेळून भाजपला कुठेतरी मदत करत आहे असं दिसत आहे या सर्व प्रश्नांची समाधानकारक उत्तर दिली पाहिजे व निवडणूक सुधारणा या तातडीने अंमलबजावणी केली पाहिजे निवडणूक आयोगाने या संदर्भात तातडीने पावले वस्तू ही विनंती धन्यवाद